जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, Soham InfoSeva YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभागाने जी मेगा भरती जाहीर केली आहे त्याबाबत माहिती आपण घेणार आहोत. एकूण 21,413 पदांची मेगा भरती भारतीय डाक विभागाने जाहीर केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपणास नम्र विनंती आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त आपल्या दोस्त, मित्र, नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला मित्रांनो, भारतीय डाक विभागाने जी 21,413 पदांसाठी मेगा भरती जाहीर केलेली आहे त्यामध्ये branch postmaster, assistant branch postmaster आणि डाकसेवक या तीन पदांसाठी ही मेगा भरती घेण्यात येणार आहे. मित्रांनो, या भरतीसाठी जी शैक्षणिक पात्रता ठरवण्यात आलेली आहे त्यामध्ये तुम्हाला 10वी पास असणे आवश्यक आहे, संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे आणि सायकल चालवता येणे आवश्यक आहे. मित्रांनो, या भरतीसाठी जी फी ठरवण्यात आलेली आहे, या भरतीसाठी अर्ज करण्याची जी फी ठरवण्यात आलेली आहे ती जनरल, OBC आणि EWSसाठी 100 रुपये फी असणार आहे आणि SC, ST, PWD आणि महिलांसाठी फीमध्ये सूट देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या मेगा भरतीसाठी जी वयाची अट म्हणजेच वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे त्यामध्ये 3 मार्च 2025 रोजी आपले वय 18 ते 40 असणे आवश्यक आहे. मित्रांनो, SC आणि STसाठी वयामध्ये 5 वर्ष सूट देण्यात आलेली आहे आणि OBCसाठी वयामध्ये 3 वर्ष सूट देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे 3 मार्च 2025 ठरवण्यात आलेली आहे. मित्रांनो, तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, ऑनलाईन अर्ज करण्याची या मेगा भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे 3 मार्च 2025 असणार आहे मित्रांनो. आणि जर आपल्याला आपण जो अर्ज केला या भरतीसाठी त्यामध्ये जर काही बदल करायचा असेल तर 6 मार्च ते 8 मार्च 2025 दरम्यान तुमच्या अर्जामध्ये काही बदल करायचा असल्यास करता येणार आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, या भरतीसाठी जे पे स्केल असणार आहे म्हणजेच जर तुम्ही सिलेक्ट झाले आणि भारतीय डाक विभागामध्ये जॉईन झाले तर तुमचा जो पगार असणार आहे ब्रांच पोस्टमास्टरसाठी 12,000 ते 29,380 असणार आहे आणि असिस्टंट ब्रांच पोस्टमास्टर अथवा डाकसेवकांसाठी 10,000 ते 24,470 या दरम्यान पगार असणार आहे. मित्रांनो, या मेगा भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असल्यास जे संकेतस्थळ देण्यात आलेले आहे भारतीय डाक विभागाकडून ते संकेतस्थळ आहे https://indiapostgdsonline.gov.in या संकेतस्थळावर, या वेबसाईटवर जाऊन आपण ऑनलाईन अर्ज करू शकता मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाची बाब मित्रांनो, ह्या मेगा भरतीमध्ये जी सिलेक्शन प्रोसेस असणार आहे, जे सिलेक्शन तुमचे होणार आहे, हे मेरिट लिस्टप्रमाणे सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह. धन्यवाद.